राहुरी तालुक्यातील टाकळीमिया गावचे भूमिपुत्र, सैन्यदलात कार्यरत असलेले प्रवीण नानासाहेब निमसे यांच्या पार्थिवावर गुरुवारी दुपारी टाकळीमिया अमरधाम येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. मेजर निमसे यांच्या अंत्यदर्शनासाठी गावात मोठा जनसमुदाय उपस्थित होता. प्रवीण निमसे हे कर्तव्यावर जात असताना त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. यामध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या निधनाची खबर गावात येताच पंचक्रोशीत शोककळा पसरली होती. टाकळीमिया गाव बंद ठेवून दुखवटा पाळण्यात आला. त्यांच्या निवासस्थानावरून ही अंत्ययात्रा निघाली. दरम्यान ठिकठिकाणी देशभक्तीपर गीतं लावण्यात आली, घोषणाही देण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी अंत्ययात्रेसमोर पुष्पवृष्टी केली. नायब तहसीलदार संध्या दळवी, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सैन्य दलातील अधिकारी तसेच जवान यांच्यासह विविध स्तरातून मोठा जनसमुदाय या अंत्यविधीला उपस्थित होता. त्यांचे थोरले बंधू दादासाहेब निमसे हेही सैन्यदलातून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगी, एक मुलगा, भाऊ भाऊजाई, चुलते बहिणी असा मोठा परिवार असून ते टाकळीमिया सहकारी सोसायटीचे माजी उपाध्यक्ष नानासाहेब दगडू निमसे यांचे चिरंजीव होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.